महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर <clears throat> 1 मे 2011 सालापासून सुरुवातीपासूनच अशी यंत्रणा राबवण्यात आली की बांधकाम कामगारांनी व्यक्तिगत अर्ज करावे, त्यांना रहिवासी दाखला द्यावा, बँक पासबुक द्यावं, एक फोटो द्यावा, 90 दिवसाचं प्रमाणपत्र द्यावं, आधार कार्ड द्यावं आणि त्याची नोंदणी केली जाईल. सुरुवातीला 2021 सालापर्यंत ही नोंदणी ही प्रत्यक्ष पुस्तिका देऊन केली जायची आणि तोपर्यंत ऑनलाईन प्रक्रिया राबवली गेलेली नव्हती. ऑनलाईन प्रक्रिया राबवताना सुद्धा <clears throat> online आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धती सुरू ठेवाव्यात म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये केस दाखल केली होती. पण शेवटी हायकोर्टने असं सांगितलं की जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीबद्दल काही प्रश्न असतील तर त्याच्याबद्दल सचिव वेळोवेळी तुमच्या बैठका घेतील, परंतु या सचिवांनी अशा बैठका घेतलेल्या नाहीत आणि ऑनलाईन पद्धत सुरू झाली. अगदी तुम्ही जर बघितलं जाता की त्यांनी एक पुस्तिका प्रसिद्ध केलेली आहे मंडळाने 6 महिन्यापूर्वी. ती पुस्तिका तुम्ही काढून बघा. त्या पुस्तिकेत लिहिलेलं आहे की बांधकाम कामगार हा आपला अर्ज ऑनलाईन प्रक्रियेद्वारे दाखल करू शकतो आणि ऑनलाईन प्रक्रियेद्वारे दाखल करू नये असं त्यांच्या कुठल्याही दस्तऐवजामध्ये नाही. परंतु यांची बदमाशी अशी आहे की पद्धतशीर ही जी तरतूद आहे ती त्यांनी डावलण्याचा आणि तशीच मारून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर 8 नोव्हेंबरला त्यांनी जी प्रक्रिया सुरू केलेली आहे ती तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल, त्या ठिकाणी अंगठा द्यावा लागेल, त्याशिवाय तुमची कसलीही नोंदणी होणार नाही, नूतनीकरण होणार नाही, लाभाचे अर्जसुद्धा स्वीकारले जाणार नाही. आणि मधल्यामध्ये ही जी जबाबदारी होती जिल्हा कामगार सुविधा केंद्राची त्यांनी संपवून टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने हा सगळा गोंधळ घातलेला आहे आणि ते गोंधळ घालत असताना त्यांनी स्वतःच केलेले नियम स्वतःच मोडलेले आहेत. म्हणजे या मंडळाचं आश्चर्य असं आहे की या मंडळाकडे 25,000 कोटी रुपये होते, आता ते 10,000 कोटी शिल्लक राहिलेले आहेत. 15,000 कोटीची यांनी बोंबाबोंब केली आहे, त्याचं सोशल ऑडिट केलेलं नाही, ते सुप्रीम कोर्टाचं ऐकलेलं नाही त्यांनी आणि भारत सरकारचं ऐकलेलं नाही. त्यांनी सांगितलं की वस्तू रूपानं तुम्ही ही रक्कम वाटू नका, ते धाब्यावर बसून यांनी रक्कम वाटलेली आहे. आणि हे करताना जे मंडळ आहे ते बी बेकायदेशीर आहे. या मंडळामध्ये कामगारांचे प्रतिनिधी नाहीत, मालकांचे प्रतिनिधी नाहीत. हे एकेरी पद्धतीने या मंडळाचे अध्यक्ष म्हणून कामगार मंत्री आणि सचिव या दोघांनी मिळून हा सगळा फायदोच घातलेला आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्या भांडणामध्ये आता भांडी द्यायचं बी बंद आहे, आणि सुरक्षित संच द्यायचं सुद्धा बंद आहे. हे बंद असायचं कारण काय? हे का त्यांनी बंद ठेवलेलं आहे त्यांना ज्या विचार. तर असं असल्यामुळे की कामगार संघटनांना जे अधिकार यापूर्वी दिलेले आहेत, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, तुम्ही कामगार संघटनांना विश्वासात घ्या, त्यांच्याकडनं याद्या घ्या, त्यांना सहकार्य करा, त्यांचे सहकार्य घ्या. या आधारावर कामगार विभाग जो महाराष्ट्र शासनाचा आहे त्यांनी मंडळाला पत्र लिहिलेलं आहे, लेखी आदेश केलेला आहे, मंडळाने त्याचा ठराव मंजूर केलेला आहे. हे सगळं त्यांनी बासादरात गुंडाळून ठेवलेलं आहे आणि कसलेही अधिकार कामगार संघटनांना सध्या दिलेले नाही, परंतु आपण ते प्रस्थापित करू शकतो. आज आपल्याकडे एवढे प्रभावी कागद आहेत त्यांचीच अधिकाराची की त्यांना ते करावं लागेल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जर आपण ही कागदं जर आपल्या कार्यकर्त्यांनी दिली, तुम्ही आम्हाला फोन करा, आम्ही तुम्हाला देऊ, ती दिली तर त्यांना झक मारत काम करावं लागेल. असा प्रयोग काही जिल्ह्यामध्ये केलेला आहे, त्यांनी सहकार्य करण्याचं मान्य केलेलं आहे. आमच्या याद्या ते घेऊन आदेश करू शकतात. म्हणजे आत्ता मंडळाच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी जाण्याऐवजी आपण आपले जे कामगार आहेत त्याची यादी सहाय्यक कामगार आयुक्तांना दिल्यास त्यांना प्राधान्यानं ते काम करून घ्यावं लागेल. त्यासाठी <clears throat> निवारा बांधकाम कामगार संघटना ही आमची एक राज्यव्यापी संघटना आहे, त्याचं रजिस्ट्रेशन राज्यव्यापी आहे आणि त्याच्यामध्ये वर्गणी नमूद केलेली आहे. कुणीही कामगार कितीही फंड युनियनला देऊ शकतो. त्याचे ऑडिट रिपोर्ट आमचे 2024 सालापर्यंतचे आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काम करू इच्छितात त्यांना आम्ही युनियनचे अधिकारपत्र देऊ, त्यांना आम्ही युनियनचं लेटर देऊ, त्यांना आम्ही युनियनचा एक ओळखपत्र देऊ आणि ते पद्धतीनं त्यांनी काम करायला काही हरकत नाही. ज्यांची इच्छा असेल त्यांनी आमच्याशी फोनवरनं संपर्क करावा. दरम्यान आता हे आपलं 4 ऑक्टोबरचं उद्दिष्ट आहे, सॉरी 4 फेब्रुवारी, म्हणजे आज 29 तारीख आहे, 4 फेब्रुवारीला आपल्याला मुंबई आझाद मैदानमध्ये आपल्या हक्कासाठी बसायचं आहे. पोर्टल तुम्ही स्वतंत्र करा, ताबडतोब जाहीर करा, हे नाही म्हणत नाहीत परंतु करतही नाहीत. तर 4 तारखेच्या तयारीसाठी आपण जोरदार तयारी करा. तुम्ही सहज फंड देऊ शकता. तुम्ही जर कृती समिती कमजोर ठेवली तर काही उपयोग होणार नाही. बरं, तुम्ही जर काही फंड्स दिला तर ते तुम्ही ऑनलाईन देत असल्यामुळे त्याचा हिशोब राहतो. झालेल्या खर्चाचा हिशोब यापूर्वी 2 कार्यक्रमाला आम्ही दिलेला आहे. तर तुम्ही मोकळेपणानं हे सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही आर्थिक मदतही करा आणि तुम्ही संपर्क करा. मी शंकर पुजारी या कृती समितीचा राज्य निमंत्रक आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9960499366. हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कामगारांच्यासाठी आहे.
त्याचा प्रसार करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. आणि आता असाच आपण पुढच्या वेळेला हे 90 दिवस प्रमाणपत्राचा विषय एक स्वतंत्र विषय आहे, त्याच्यावर मी उद्या बोलेन. आणि आता एवढ्या पद्धतीनं आपण सांगितल्याप्रमाणे आपण त्या सर्व बाबी अंमलात आणाव्यात एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.